रायगड जिल्ह्यासह राज्यभरात लोकशक्ती संजीवनी प्रतिष्ठानचे संघटनात्मक प्रस्थ मोठा आहे. अशातच श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आदिती तटकरे यांना सर्व स्तरातून पाठिंबा मिळत आहे. आदिती तटकरे यांना आता लोकशक्ती संजीवनी प्रतिष्ठान महाराष्ट्र यांनी आपला पाठिंबा जाहीर केला आहे. या पाठिंब्याचे पत्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. याबद्दल मंत्री आदिती तटकरे व खासदार सुनील तटकरे यांनी डॉक्टर संजय सोनावणे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे आभार मानले. या पाठिंबा पत्रात म्हटले आहे की, गेली अनेक वर्षे श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे लोकसेवक आदिती तटकरे यांना लोकशक्ती संजीवनी प्रतिष्ठान महाराष्ट्र शासन नोंदणीकृत संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय अनुसया राजाराम सोनावणे यांच्या आदेशाने जाहीर पाठिंबा देत आहोत. या मतदारसंघात मागील अनेक वर्षात आमूलाग्र बदल होत आहे. जनतेला आवश्यक त्या मूलभूत पायाभूत नागरी सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यात तटकरे यशस्वी झाले आहेत. पर्यटनावर आधारित रोजगार निर्माण करण्यावर भर देणे, त्यातच विकसित प्रगतशील महाराष्ट्राकडे वाटचाल करताना श्रीवर्धन मतदारसंघाचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचे स्वप्न पाहताना मतदारसंघात अनेक विकास कामे त्यांच्या दूरदृष्टीने होत आहेत. या मतदारसंघाचा विकास त्यांच्या नेतृत्वाखाली अधिक जलद व्हावा म्हणून आम्ही या पत्राद्वारे त्यांना जाहीर पाठिंबा दर्शवत आहोत. पाठिंबा पत्र देतेवेळी लोकशक्ती संजीवनी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय सोनावणे, कार्याध्यक्ष स्वराज सोनावणे, उपाध्यक्ष निलेश सोनावणे, आरोग्य विभाग प्रमुख राजेंद्र शेठ, राज्य सचिव कामगार आणि क्रीडा विभाग राजेंद्र वाटफळ, उपाध्यक्ष खेमराज रावळ, शिक्षण विभाग प्रमुख सुधाकर पालकर, सांस्कृतिक विभाग प्रमुख मिलिंद शेठ, उपाध्यक्ष शरद सोनावणे उपस्थित होते.
मी डॉक्टर संजयजी सोनावणे आणि त्यांचे सर्वच पदाधिकारी सहकाऱ्यांचे आभार मानेन की आज त्यांच्या प्रतिष्ठाननी मला या ठिकाणी उमेदवार म्हणून पाठिंबा दिला. निश्चितपणाने त्यांचं जे समाजामध्ये असणारं काम आहे, त्यांच्या आपापल्या पद्धतीनं प्रत्येकजण हे काही ना काही समाजकार्य करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यांनी तो सकारात्मक प्रयत्न करत आलेले आहेत. माणगाव ही त्यांची जन्मभूमी आहे आणि त्याच्यामुळे रायगड जिल्ह्यामध्ये काम करत असताना आज त्यांचं पाठबळसुद्धा मला उमेदवार म्हणून मिळणं हे माझ्यासाठी अतिशय समाधानकारक आणि आनंदाची बाब आहे. असाच आशीर्वाद, पाठबळ हे पुढेसुद्धा सगळ्यांचं मिळत राहो अशीच माझी इच्छा राहील. धन्यवाद.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
Thank you.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.